जव्हार प्रसिद्ध तारपावादक भिकल्या लाडक्या धिंडा यांना अनेक पुरस्कार मिळाले असून वयाच्या 92व्या वर्षी पद्मश्री पुरस्कार घोषित झाल्याने जव्हार तालुक्यातील वाळवंटा गावचं नाव संपूर्ण देशात नाही तर जगात प्रसिद्ध झालं आहे. पुरस्कार घोषित झाल्याने भिकल्या काकाची भावना काय आहे हे पहा. आमच्या अनेक पिढ्या तारपा वादक वाजवत आले असून आम्ही आदिवासी संस्कृती जपत आलो. म्हणूनच आम्हाला गावात, शहरात तर मात्र आता देशात लोक ओळखू लागले आहेत. हीच आमची श्रीमंती आहे. त्यामुळे मी उद्या स्वर्गवासी झालो तरी माझा फोटो, माझं नाव, माझ्या परिवाराचा तसेच आदिवासी समाजाचं नाव संपूर्ण जगात प्रसिद्ध राहील, हीच देवाचरणी प्रार्थना करतो. भिकल्या धिंडा काकाला मिळालेला पद्मश्री पुरस्कारामुळे तारपावादक आदिवासी समाज हे नाव संपूर्ण जगप्रसिद्ध झाल्याने आदिवासी समाजात सर्वीकडे आनंदाचे वातावरण पसरले आहे.
मणी माननीय पद्मश्री भिकल्या लाडक्या धिंडा या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान होत आहे. माननीय
अप्पर जिल्हाधिकारी साहेब त्यांचा सन्मान करतायत. आपली मान उंचावणारा, आपली छाती फुगवणारा असा क्षण, जोरदार टाळ्यांच्या गजरात, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे असा क्षण आपण या क्षणी साजरा करतोय. आपल्या सरांना मानाचा मानाचा मुजरा, मुजरा, मुजरा. या क्षणी एवढंच म्हणेल, तिरंगा फडकतो आसमान.
काका, आपण पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेले आहे. एक छोट्याशा आदिवासी बहुल गावातून आपण एक मोठा नाव केलेलं आहे पूर्ण देशामध्ये. काय बोलणार काका तुम्ही?
माझा असं मी बोलायला म्हणजे आमचा नवशा पिंजोबा पहिले वाजवायचा, आजोबा धाकल्या वाजवायचा, धाकल्याचा लाडक्या, लाडक्याचा मी भिकल्या. आज मी गाई चारतानी मला वडिलांनी असं सांगलं, काही शाळा तर नाही आहे, कोथी गाव तर शाळा नाही. तेव्हा मी तेथून तारबा वाजवायला शिकलो. तर आज मी मायभूमी माती परीक्षा केली तो आदिवासी श्वासाने वाजवती संस्कृती, माझी आदिवासीची संस्कृती जगभरात आता साती समुद्राची पलीकडे आणली. ते मी आज मी 92 वर्षाचा, 91, 92 आज माझी वय. नातू पणतू आठवीला आहे. आणि आज मला मी जोडा माणसाने मला नमस्कार दिला, तो माझा चमत्कार झाला. जगभरात मी भाग्यवान आहो असं मला समज एवढाच.
काका, या पुरस्काराचे लोक स्वप्न पाहतात आणि आपण एका गरीब घरातून हा पुरस्कार घेतलेला आहे. काका, काय वाटतं, काय बोलणार तुम्ही थोडंसं?
वाटतं म्हणजे आशीर्वाद हा आपले जव्हार तालुका, पालघर जिल्ह्याचा मी वाळवंट्यातला माणूस, मला सगळे आशीर्वाद दिला. मी जगभरात मला दिसलो ना, हे माझे भाग्य समजा. उद्याला मी मेलो, परवा मेलो, तरी पण जगात मला लोक नमस्कार करत, हे माझा भाग्य फार जन्माचं आयुष्य सार्थक झालं.
एका आदिवासीचं नाव अख्ख्या जगात तुम्ही आदिवासीचं नाव केलेलं आहे का? काय एक दोन शब्द शेवटचे.
हां, तर ते हे वाद्य जे आहे ना, ती एक मादी आणि एक पुरुष असा निसर्गाचा हे निर्मिती बनवलेली आहे. याला सुवास दिला काय ते वाजतं, सुवास दिला का वाजतं, म्हणजे सुवास मिलन होऊन आकर्षित आवाज निघत होतं. म्हणजे हे आजी मायभूमी माती परीक्षा केली, ते आधी आदिवासीला समजायला लागला. हे वाद्य हे देवदेवताचा प्रतीक आहे एवढाच.